नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला तिलकूट बनवून दाखवणार आहे. जसे आपण गावाला तिलकूट बनवतो ना, त्याच प्रकारे तुम्हाला मी इथं मिक्सरवरती तिलकूट बनवून दाखवणार आहे. आणि त्या तिलकुटापासून आपण जशी गावाला तिलकुटाची वांग्याची भाजी बनवतो ना, त्या प्रकारे तुम्हाला मी तिलकुटाची भाजी पण बनवून दाखवणार आहे. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. तर हे बघा, इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 कांड्या लसणीच्या घेतल्यात. आता हे तिलकूट बोललं ना तर ह्याला मी लसूण जरा जास्त लागते आणि ह्या मोजून मी 30 मिरच्या घेतल्यात, म्हणजे ह्या 50 ग्राम मिरच्या आहेत. आणि इथं मी हे तीळ घेतलेत. हे बघा, हे तीळ कुठल्या पण किराणा मालाच्या दुकानात सहजपणे मिळतात. तर हे तीळ घेतलेत मी. आता आपल्याला ह्या मिरच्या आहे ना भाजून घ्यायच्या आहेत. आमच्या गावाकडे ह्याला तिलकुटच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. आता कोकण बोललं तर कोकणामध्ये भरपूर गाव असतात. आता गाव बोललं तर प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते, प्रत्येक गोष्टीची पदार्थ बनवायची पद्धत वेगळी असते. त्याचप्रमाणे आमची पद्धत मी तुम्हाला सांगते आणि ही रेसिपी तुमच्यासमोर शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी गॅस पेटवून घेते. तर हा एक तवा ठेवला इथं. आता हे तीळ आणि ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत आणि त्याला मिक्सरवरती आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर गावाकडे कसं कोण वाईन मुसळ याच्यावरती कुटून घेतात, कोण पाट्यावरती बनवतात. तर आता आपल्याला इथं मिक्सरशिवाय काही पर्याय नाही, तर आपण हे आता मिक्सरवरती बनवून घेतो. तर तुम्हाला मी दाखवते आता. अनेक प्रकारच्या भाज्या पण ह्या तिलकुटामुळे बनतात. पहिलेच आपण तीळ भाजून घेऊया. तवा गरम झाला का तीळ भाजून घ्यायचं. हे तीळ पण जास्त करपवायचं नाही, नाही तर मग तिलकूट आपल्याला कडू कडू लागेल. मिरच्या पण करपवायच्या नाही आणि तीळ पण करपवायचं नाही. जरा थोडं तडतड उडायला लागलं तर मग काढून घ्यायचं. हे तिलकूट तुम्ही एकदा जरी ठेवलं ना बनवून तरी महिनाभर आरामशीर टिकतं आणि तुम्ही पटकन कुठल्या पण भाज्याने बनवू शकता. म्हणजे अशा गवारची भाजी याच्यामध्ये होते, वांग्याची भाजी होते, अशा अनेक भाज्या ह्या तिलकुटामध्ये बनवतात. जरी डाळ आणि हे तिलकूट तोंडी लावायला घेतलं ना तरी आरामशीर आपण जेवू शकतो. मस्त असं भाजून घ्यायचं खरपूस, फक्त करपवायचं नाहीत आपल्याला. तर या तिलकुटाला काही साहित्य पण जास्त लागत नाही. हे तीळ, लसूण आणि मिरच्या आणि मीठ एवढंच साहित्य लागतंय. आता मी गॅस थोडा बारीक करते आणि काढून घेते. आपले तीळ भाजून झालेत.
हे बघा कसे उडतायत, तुम्हाला आवाज तरी येतच असेल. आता आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या पण जास्त करपवायच्या नाही, अशा वर खाली करून घ्यायच्या, नाही तर मग एक मिरची भाजते तर एक भाजत नाही. तर या बघा आपल्या मिरच्या झाल्यात भाजून, जास्त आपल्याला करपवायच्या नाहीत, थोड्या गरम करून घ्यायच्या. आणि पहिलंच आपण हे देठ बीट असं काढून घ्यायचं मस्त. तीळ पण आहेत ते पण साफ करून घ्यायचं, कारण त्यात काय खडे बिडे असतात ते मी हे साफ करून घेतलेले होते. आता हे गार झालं ना थोडं का मिक्सरवरती आपल्याला हे तिलकूट बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं तिलकूट बनवून झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता याला कलर पण छान आला आहे. आणि ह्या तिलकुटाला बेडगी मिरचीच वापरायची. तुमच्याकडे जर मिरची नसली तरी बेडगी मिरचीची पावडर असली ना आणि मसाला जरी असला ना तुमचा, तो जरी त्याच्यात 2 चमचे टाकला तरी पण चालेल. आता हे तिलकूट बनवताना कसं बनवायचं, मिरच्या आहेत ना त्या पहिल्या म्हणजे मिक्सरवरती फिरवून घ्यायच्या. मिरच्यांची पावडर झाली का नंतरला तीळ टाकायचे. तीळ वाटून झाले त्या मिरच्यांमध्ये का नंतरला लसूण झाले फिरवून का मग मीठ टाकायचं आणि मग हे बनवून घ्यायचं. नाहीतर तुम्ही जर एकदाच जर टाकायला गेलं ना तर तिलकूट तुमचं होणार नाही, कारण कसं लसणीने आणि मिठाने त्याला जरा ओलसरपणा येतो आणि मग मिरच्या वाटत नाही. त्याच्यामुळं पहिले मिरची घ्यायची वाटून आणि नंतरला हे जे काय दुसरं साहित्य आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचं, जे आपले तीळ आणि लसूण मीठ. हे बघा हे असं बनवायचं. ह्याला वास किती भारी येतो, ह्या वासाचे नाही असं वाटतं भाकरी बिकरी या भाकरीशी जरी हे खाल्लं ना तरी पण एवढं टेस्टी लागतं. आता हे तिलकूट आहे ना, ह्या तिलकुटाच्या ह्याने मी तुम्हाला एक भाजी करून दाखवणार आहे, ती वांग्याची भाजी करून दाखवणार आहे मी तुम्हाला. हे बघा इथं मी पाव किलो वांगी घेतल्यात आणि ही अशी धुवून ह्याच्यामध्ये ठेवून दिल्यात. आता आपल्याला ही कट करून घ्यायचे आहेत आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते. आता मी पहिले गॅस पेटवून घेते आणि कढई ठेवते मी गॅसवरती. कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. 2 पली तेल टाकले आणि ह्याच्यात काय आपल्याला दुसरं साहित्य कुठलं वापरायचं नाही या भाजीला, फक्त हे तिलकुटामध्ये बनवायचे. हे काटे आहेत ना ते पण आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि असं कट मारून घ्यायचं.
आमच्या गावाकडं आहे ना ही अशी तिलकुटाची ह्याची भाजी आणि गोडी डाल हे जेवण एकदम भारी होतं आमच्याकडं. आणि गोडे डालीचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्या डालीला पण भरपूर प्रेक्षकांनी मला प्रतिसाद दिलेला आहे. त्यांचं खरंच मी मनापासून आभार करते. असाच मला सपोर्ट करत राहा. आता हे तेल आपलं गरम झालेलं आहे ना, हा एक मी कांदा छोटा कापून घेतला आहे आणि तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे काहीच नाही आपल्याला टाकायचा आहे. गावाकडे ही भाजी अशीच बनवतात आमच्या इकडं. आता तेव्हा गावाला कुठं काय होतं तर समजा कढीपत्ता तर काही नाही, तर ही अशीच भाजी बनवून घ्यायची आपल्याला. तिलकूट कांदा, फोडणीला फक्त कांदा टाकायचा आहे आणि एकदम साधी सिंपल भाजी मी तुम्हाला घरच्या साहित्यामध्येच करून दाखवते. ह्याला कुठलाच काय जिरं नाही, मोहरी नाही, हे आपलं हिंग नाही, कुठलाच हे मी वापरलेलं नाही. जशी गावाला करतात भाजी त्याच पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडली भाजी तर एक दिवशी करा ही भाजी आणि खरंच मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर आवडली तर. हे असे सगळे काटे काढून घ्यायचे. हे बघ, हे खराब आहे, ह्यासाठी असा कट मारायचा असतो. आता ही वांगी आपली सगळी झालेत कापून. आता आपण कांद्याकडे फिरूया. आता हे पाणी आहे ना पूर्ण असं आपल्याला करून टाकायचं आहे, म्हणजे असं पिळून घ्यायचं. आणि हे तिलकूट आहे ना, हे बघा, हे तिलकूट आहे ना असं भरून घ्यायचं आणि ह्या तेलामध्ये सोडायचं. अशा प्रकारे ही सगळी वांगी इथं भरून घ्यायची या तिलकुटाने, चारी बाजूनी भरायची अशी. तर हे बघा आपली सगळी वांगी भरून झालेत आणि तेलामध्ये सोडलेत. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि थोडे 5 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि नंतरला पलटी मारायचं आहे. आधी सध्या पाणी नाही आपण टाकून घ्यायचं, आधी ह्याला असंच शिजवायचं. जर गरज वाटली तरच आपण पाणी टाकू, नाही तर मग ह्याला परत असंच शिजवू आपण. चला आपण बघूया किती वांगी शिजल्यात आपली.
हे बघा, आता आपण ह्यांना पलटी करून घ्यायची. अशी मस्त तेलावर वापरलेत ते. आता हे तिलकूट आहे ना ते थोडं आपल्याला वरून टाकायचं आहे. परत ह्यांना शिजून द्यायचे चांगली, बारीक गॅसवरती शिजून द्यायचे. लागलं तर आपण पाण्याचा ह्याच्यात वापर थोडा करायचा. चला आता आपण बघूया याला पाण्याची गरज पडणार आहे का. थोडी मागच्या साईडला कच्चे आहेत, त्याच्यामुळं मी हे बघा अर्धा पेला पाणी घेतलंय, मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि ह्याच्यात मी हळद पण नाही टाकलेली, मीठ पण नाही टाकले, कारण मीठ काय ना आपण तिलकुटामध्ये वाटायला घेतलं होतं, त्यासाठी मी मीठ नाही टाकले, नाही तर परत खार व्हायची शक्यता असते. बघा आपल्या भाजीला पण मस्त कलर आलाय. आता ह्याला थोडा वेळ शिजून द्यायचं आहे चांगलं आपल्याला. जास्त पाणी टाकायची गरज नाही पडत, अर्धा पेला असला तरी बस होते पाणी. आता ह्याला चांगलं शिजून द्यायचं आहे आपल्याला. आता बघूया आपली भाजी झाली काय. हे बघा आपली भाजी मस्त शिजल्यात वांगी. हे बघा कलर पण छान आलाय भाजीला आणि एवढा वास सुटलाय या भाजीचा, काय सांगू तुम्हाला. मस्त झाली भाजी आपली. आता मी गॅस बंद करून घेते. तर हे बघा इथं आपली तिलकुटाची वांग्याची भाजी बनवून झाले आणि हे तिलकुट पण बनवलेलं आहे मी. आता ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, तांदळाची भाकरी किंवा ज्वारी, बाजरी, नाचणीची भाकरी जरी असली ना त्याच्यासोबत पण ही भाजी एकदम छान लागते. तुम्ही पण ट्राय करा घरी आणि खरंच ही बनवून भाजी बघा आणि खा तुम्ही, एवढी चवीला टेस्टी लागते ना तर विचारू नका. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.